नमस्कार, अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, एक आनंदाची बातमी आलेली आहे. पुढील 5 दिवसात महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात आपल्याला पावसाची शक्यता बनत आहे. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर आपण बघू शकतो, साधारणपणे या ठिकाणी आपल्याला एक चक्रवात स्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे आपल्याला मराठवाड्याच्या बऱ्याच भागात आपल्याला पावसाची शक्यता वाढणार. खास करून धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळचे काही भाग, वाशिम, परभणी, बीड, सोलापूरचे काही भाग या ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊस शक्यता येणाऱ्या दिवसात. आणि कोकणपट्टीला सुद्धा आपल्याला जोरदार पाऊसची शक्यता राहणार. आणि उर्वरित महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात आपल्याला हलक्या मध्यम पाऊस होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या ठिकाणी पावसाची शक्यता दाट आहे. तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पाऊस होऊ शकतो. तर नाशिकचे उर्वरित भाग, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आपल्याला स्थानिक पातळी ढग निर्माण होऊन पाऊस होऊ शकतो. अन्यथा या ठिकाणी जास्त पाऊस दिसत नाही आहे. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतही बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.